हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा कृष्णा आणि पिवळ्याचं कसं खेळणं झालंय बघितलं का? पिवळ्या पळते त्याला बघून. ठीक आहे. आणि आता बघा राधिकाकडनं आम्ही दुपारीच आलो, तिची गाठ भेट घेऊन आलो. सांगितलं तिला जाणार आहे म्हणलं मी, तर ती नाही नाही करत होती, पण आता घरी आलोय. प्रियंका गेली घरी आणि मी उरकलेलं आहे आता. स्वीटीने मी दाजीने आता आम्ही चाललोय जिंतीला. तर आम्ही रात्री सात साडेसात वाजले होते आम्हाला यायला, कारण काल दिवसभर रानात कामं होती, कामं सगळी आवरली आणि याने बॅग पळवली तो लपवायला. कामं सगळी आवरली आणि कामं आवरून मग पाच वाजता आम्ही ह्या टायमिंगला, आता पाच वाजलेत बघा संध्याकाळचे, तर पाच वाजता आम्ही ह्या टायमिंगला इकडं निघालो होतो बारामतीला यायला. रात्री मग आम्हाला हळूहळू दमाने यायला सात वाजले होते, यायला सात साडेसात वाजले होते काहीतरी. तर लय दमाने आलतं, थांबत थांबत आलतं, त्याच्यामुळे टाईम झालता. तर बघा आज आता लगेच चाललोय, कारण राधिकाची गाठ भेट घ्यायची होती म्हणून आलतो. ते ॲडमिट दोन चार दिवस झालं, डॉक्टर म्हणाले आता बरी आहे ती, तर उद्या सोनोग्राफी करायची आणि म्हणजे पोट कशामुळे दुखले ते अजून बघायचं म्हणले, आणि नंतर ना मग उद्या सोडायचं आहे असं डॉक्टर बोलले. त्याच्यामुळे म्हणलं आता आलोय, गाठभेटी घेतल्या सगळ्यांच्या, बसलो बोललो, आता निघावं आपलं जावं म्हणलं. तसं पण आम्ही इकडं आलेलो, काय काय जणांना बऱ्याच जणांना बघवत नाही, म्हणजे जे माझी चांगली यूट्यूब फॅमिली आहे त्यांचं काय नाही, ते चांगले चांगले कमेंट करतात, त्यांना माहिती आहे मी किती म्हणजे वडाताण करून येते, किती आपदा होते ती. पण काय कायांना काय नसतं, उचलली जीभ लावली टाळ्याला, त्यांच्यासाठी ना लगेच निघाली बारामतीला, चाललीच बारामतीला, हिला काय कामच नाही. पण आम्ही किती काम करून आणि किती वडाताण करून आणि काय कारण येतो ना ते तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, तरीसुद्धा काय काय येत ना अशी बोलतात ना, त्यांना बघवतच नाही, पोटात असं त्यांच्या लगेच दुखतं की मी इकडे निघाले की मग घरी माझं किती काम असतं, सगळी कामं आवरून जीवाची वडाताण करून पैसे खर्च करून इतक्या लांब यायचं सुखाचं नसतंय, गाडीवरती आपदा होते किती, अंधार इंधारचं यायचं सगळं आवरून हे करून इथं यायचं. आणि येऊन असं पण नाही महिना महिना पंधरा पंधरा दिवस राहत, तेव्हा लगेचच निघाली तिकडे, हिला काय काम नाही म्हणायला. येते एकच रात्र राहतो की दुसऱ्या दिवशी दुपारनं तरी निघत, निघता करता ही टायमिंग होतं या. तरी सुद्धा पोरी इकडून तिकडून जाऊ नका, थांबा आजच्या दिवस, थांबा आजच्या दिवस करतात. परत प्रियंका म्हणते, पूजा म्हणते, लेकरं म्हणतात, सगळे म्हणतात थांबा थांबा, पण नाही, आपलं आलं एक रातची रात राहिलं, सगळं हाय हे आपलं काम केलं, गाठी बिटी घेतल्या, झाला विषय, आपलं बोलून बिलून निघालो.
चल खेळ आपला या पिवड्या पिवड्या खेळा. हातात लाग, हातात लाग.
असं नाही की येऊन इथंच राहते पंधरा पंधरा दिवस लगेच तुमच्या पोटात दुखतं.
चल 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 आण लवकर. ठेव.
सगळ्यांसाठी नाही बरं का, जे अशा कमेंट करतात ना त्यांच्यासाठी. मला बऱ्याच कमेंट येतात चांगल्या, माझी जी यूट्यूब फॅमिली आहे ना खरं मनापासून माझे व्हिडिओ बघतात, ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात ती मनापासून कमेंट करतात की ताई तू अशा व्हिडिओकडं म्हणजे कमेंटकडं लक्ष देत जाऊ नको, बोलणारी
<laughs> ते निघाले.
टाक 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 खाली टाक.
बोलतच असते. आणि ती कशामुळे फक्त कमेंट करायपुरते येतं का व्हिडिओ बघते तीच कळत नाही कशामुळे करतात अशा कमेंट ते.
पण इकडून ज्यावेळेस सारखं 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 म्हणजे फोन, इतका फोन राधिकाचा यायचा ना सारखं, संध्याकाळ सकाळ दुपार कधी पण फोन करू द्या, रडायची, आत्या तू ये, वहिनीला घेऊन ये, आत्या तू पाहिजे मला इथं, सारखं म्हणायची.
चल बघू. इकडे ये, आपण करू.
ताईचं बोर्डाचं पेपर होतं, तुम्हाला तर माहिती आहे.
चल आपण करू तसं.
मराठी म्हणजे काल मराठीचा पेपर झाला झाला आज डायरेक्ट वीस तारखेला नंतर ना पेपर आहे.
चल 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 आपण टाकू. बघू, असं टाकू, असं टाकू, असं टाकू.
वीस तारखेला नंतर ना मा मार्चमध्ये सात तारखेला आठ तारखेला असं पेपर आहे तिचं.
ऐ, पडलो रे.
तीन पेपर झाला, आता चार पाच दिवस तिला सुट्टी आहे, काहीच अडचण नाही थांबायला राहायला.
चल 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 चल.
पण आम्ही चाललोय आपापल्या घरी, बरं पण असतं. आणि आम्ही म्हणजे इथे येऊन असं महिना महिना राहत नाही, जसं की तुम्हाला लगेचच पोटात तुमच्या दुखतं असं, अशा नका कमेंट करत जाऊ.
खाली खाली दादा.
जी माझी यूट्यूब फॅमिली आहे ना, जी मनापासून व्हिडिओ बघते, त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. कारण आहे ना चांगल्या चांगल्या कमेंट करतात तुम्ही, चांगलं चांगलं बोलतात त्याच्यामुळं. आणि जी अशा कमेंट करतात ना, चालली लगेच बारामतीला, सहज मी गावात जरी जाताना व्हिडिओ घेतला, thank you, गावात जाताना जरी व्हिडिओ घेतला किंवा असा जरी घेतला तरी पण लगेचच
ओके आली.
तोडन ती ताट.
सहज जरी घेतला इकडे तिकडे जाताना की लगेच कमेंट टाकणार बारामतीला निघाले.
ए सांग मामाला दे ती.
म्हणजे ही पुढचं भविष्य बघून
थांब थांब, काय करते, काय कर.
ए जा ठेव त्याच्यात.
सांगतात वाटतंय का ह्यांना मी इकडं आलेली बघवतच नाही काय माहिती.
ती करायची.
होय भैया, तुला काय वाटतंय? हा, काहीच नाही वाटत अशा कमेंट बद्दल? हा, तुझं पेपर कधी आहे?
चल
एकवीस तारखेला आहे.
चल बघू
बरं, भैयाचं दहा बोरा बोर्डाचं पेपर येतं दहावीचं एकवीस तारखेला.
बघू बघू बघू.
तर इकडं सासूबाई पण बसलेत बघा. काय ना त्यांना पांडूची सासू आहे म्हणल्यावरती माझी पण सासूच होय. सासूबाई तुम्ही माझ्या कोण येत?
सासूबाई हम्म.
सासूबाईच ना? मग पांता त्या सासूबाई म्हणतो, त्याच्यामुळे आम्हाला पण सवय लागली सासूबाई म्हणायची. कधी आम्ही आत्या म्हणतो, कधी सासूबाई म्हणतो, त्यांना पण भारी वाटतं, त्याच्यामुळं काय अडचण नाही. त्यांना त्या काल आलत्या घरी, तुम्हाला तर माहिती आहे, त्यांना दाजींनी जाऊन आणलं, जेवण वगैरे झालं, नंतर पॅसेंजरला सोडवलं. आमच्या अगोदर त्या इथं हजर झाल्या बारामतीत, तर आमच्या अगोदर आल्या. सगळ्यांना गाडीवरती येता आलं नसतं, त्याच्यामुळे त्यांना पुढं लावलं होतं. तर आमच्या अगोदर आल्या त्या पण म्हणतात आता जायचं उद्या.
ए चल चल चल.
म्हणलं थांबा दोन चार दिवस, पण नाही म्हणतात आपलं जायचंय उद्या. तर आम्ही जाणार आहे आता, मावशी जाणार आहे उद्या.
ए ए.
प्रियंकाला सांगितलं नाही, आईला राधाला कोणाला सांगितलं नाही की मी कीर्तीला जाणार आहे म्हणून, कारण त्यांना जर सांगितलं तर राहावा राहावा करते, जाऊन देत नाही. तर ही तरी पण ही म्हणतीच आहे तिच्याकडे जा, जरा तिचे दोन शब्द आहे. पूजा, मी बारामतीला येते, काय अडचण? हा, फोन करू फोन करू करू कोण बोलवतं?
नाही काय. हा,
तिच्याकडे दे की फोन करून कोण बोलवतं?
आम्हीच बोलवतो, कोण बोलायचं?
हा हा, आठ पंधरा दिवसाला माझी चक्कर होती बरोबर आहे, पण बिना कामाचं होती का कधी चक्कर?
आम्हीच बोलवतो. नाही.
हा, काहीतरी कामानिमित्तच होते ना.
तुम्हीच बोलवतात फोन करून सारखं या या म्हणून. तेव्हा मग संध्याकाळचं पाच वाजता तिथून निघतो, इथं यायला आम्हाला सात वाजतेत. रातची रात आपलं जेवण खावणं, गप्पा छप्पा मारायच्या, सकाळच्या पारी थोडंसं इकडून तिकडून झालं, निघालो घरी आमच्या. तरी सुद्धा तुम्ही लगेच कमेंट करतात, म्हणजे सगळेजण करतात त्यांच्यासाठीच आहे, दुसऱ्यांनी मनावर थोडं सुद्धा लागून घेऊ नका, आहे ना.
दे तिला कृष्णा, कृष्णा तिला दे, तिला दे खेळायला.
आणि लेकरं बघा आलं की आत्या आत्या करतात, गळ्यात पडत्यात, त्यांना पण भारी वाटतं. कशी खेळतात बघितलं कसं. बोला दाजी बोलते ना आता इथून पुढचे दोन शब्द बोल.
काय बोलू आता तू सांग.
सागर,
तू सांग आता मग.
हा सागर
हा? काय राधाला भेटलं, बरं आहे तब्येत. उद्या सोनोग्राफी करायची.
राहावं की मग, कशाला जाता? राहावं की आजच्या दिवस.
आजचे दिवस राहून काय करते, तिथं रानातली कामं पडलेत.
उद्या गेल्यावर करा की.
उद्या गेल्या करायला बरोबर आहे, पण काय आता इथं पण काय काम नाही ना, इथं तरी काय काम आहे का? दिवसभर बसून घरात बसून बसून त्या कुठं कोंबडीवर झालं माझं घरात बसून बसून.
फिरायला जावा मग.
कुठला मेहुणा इथं जवळ फिरायला जायला? कुणा संग जाऊ, कुणा संग जाऊ फिरायला?
बायकोला घेऊन जावा गार्डनला.
बायकोला आहे का टाइम? ती दवाखान्यात तिकडे गेलेली आहे.
आज काय हाय व सुट्टी काय म्हणतात, फिराय घेऊन जावा बायकोला. एखादा गुलाबाचं फुल द्यावा.
आम्ही म्हातारे झालो, तुम्ही द्यायचं असतं एकामेकाला. हा, आमचं काय जाऊ? हा,
का तुम्हाला नको वाटतंय? कोण नको म्हणून होय.
आमचं काय, आम्ही म्हातारी झालो होत्या. हा,
मगाशी म्हणलं फोटो काढावा होता, नाही तिला येऊ दे की मग फोटो काढतो म्हणले. गुलाब आहेत.
गुलाब देऊ का मम्मी? गुलाब.
हा दीपू
एवढ्या ए
मामाला.
एवढं चल आपी देऊन जा लवकर. चल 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 लवकर. सागर कुठे? सागरला ये बघू हाय का झोपलाय बघ, त्याला आवाज दिला त्याने आवाज काही घेतला नाही.
फुलं पडतात कृष्णा.
बघ बरं जा काय चाललंय त्याचं हे बघ.
हो,
Thank you.
तोडलंच पोराने.
नको तोडू नको, एक पाकळी निघली आणि सगळ्या निघतात कृष्णा. हा इथं हा ठेवून या तिकडं, ठेवून या, नीट ठेवून या.
फुल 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 फुल.
तुटत.
बघ ना ये सागरकडे जाऊन.
कृष्णाकडे दे. कृष्णा की नीट ठेवायचं, नीट.
चला पिवडी खेळ तिकडं आणि यांचं चालू आहे आवरा आवरे, एडिटिंग वगैरे करते. तर बघा आपला एपिसोड आलेला. तर चला मग मी बोलवते. बघा बॅग
कुठं गेलं?
काय झालं, झोपलाय काय?
चला.
नाही येतात, आवडतात येतात.
हा
हं? एवढ्या चल यायचं जनतेला. हा ही गाडी यायचं बोल. हा हा पिशवी दे आत्याकडं.
द्या. जाऊ का, जाऊ का बाबू?
टाटा कर, टाटा कर.
आपे दे, चल एक पेदे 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 पेदे. तू घे, तू घे, तू घे, तू घे की.
काय झालं? ए इकडे चल.
कपाळाची कपाळाची तिची आपी घेतली मी, तिच्या कपाळाची घेतली की ती पण घेते माझ्या कपाळाची आपी अशी,
हे बघ जरा.
ती पण घेते लगेच.
एवढं चल गाडीवर आपण जाऊ.
लपून बसली या. तर चला असू द्या, टेडी का तसा टाकलाय आम्ही आणलेला.
चल गाडीवर.
ते रोज खेळण्यात असतं टेडी.
झोपलाय निवांत ती पण. चला असू द्या, काय नाही, आता पाच वाजलेत, निघतो आम्ही. जाऊ का सासूबाई?
जा थांबा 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 आजचे दिवस ते म्हणतात.
एवढ्या
हम्म?
थांबा म्हणतात.
या रोजच जर तिथं थांबलं तरी थांबा थांबाच करतात ती, कधी जावा नाहीत म्हणत, थांबाच म्हणतात.
<laughs>
मम्मी, मम्मी,
पिवळ्या.
चला असू द्या, आता निघतो आम्ही.
फुल टाकलं होतं ना त्याच्यातलं.